अहिल्यानगर जिल्ह्यातील मढी येथे कानिफनाथ यात्रा उत्सव हा होळीपासून सुरू झाला असून गुढीपाडव्यापर्यंत हा यात्रा उत्सव असतो. आज रंगपंचमीच्या दिवशी कानिफनाथांच्या यात्रेत लाखो भाविकांची गर्दी यावेळी दिसून आली. राज्यभरासह देशभरातून भाविक रंगपंचमीच्या दिवशी कानिफनाथांच्या दर्शनासाठी दाखल झाले. यावेळी राज्यभरातून आलेल्या मानाच्या काठ्या मढीच्या गडावर नेण्यात येऊन मलिद्याचा नैवेद्य करून महाप्रसादाचे वाटप या ठिकाणी होत असते. यावेळी नाशिक जिल्ह्यातून विंचूर येथील विठ्ठलवाडी येथील मानाची काठी देखील यावेळी श्रीक्षेत्र मढी येथे दाखल झाली असून या काठीची वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. 25 वर्षांपासून येवलेकरांच्या सेवेत doctor Khairnar smile care clinic, दातांचा दवाखाना, जागतिक दर्जाचे अत्याधुनिक ट्रीटमेंट सुविधा, अनुभवी तज्ज्ञ डॉक्टर्स तसेच SBK urban Nidhi company bank आणि स्माईल केअर क्लिनिक यांच्या संयुक्त विद्यमाने फक्त सभासदांसाठीच नियमित दंतरोग व मुखरोग मोफत तपासणी. ठिकाण ममता स्वीट शेजारी, विंचूर रोड, येवला. संपर्क डॉक्टर बाबासाहेब खैरनार.